महिलांचे प्रश्न आणि त्यांच्या व्यथा न संपणारा प्रवास असला तरी किती प्रतिकूल डोंगर आयुष्यात आले तरी महिला ते लीलया पार करत कर्तृत्वाचे हिमालय उभे करतात, असे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील म्हणाल्या. रथसप्तमी निमित्त जिल्हा न्यायालयात महिला वकिलांसाठी झालेल्या हळदी कुंकू समारंभात न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील यांनी मार्गदर्शन केले. आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगताना आपला दृष्टिकोन कायम सकारात्मक ठेवा, अशी भावनाही यावेळी भाग्यश्री पाटील यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या आयोजिका ॲडव्होकेट अनुराधा येवले यांनी हळदी कुंकू निमित्त उपयुक्त वस्तूंचे वाण देऊन न्यायमूर्ती पाटील यांचा सन्मान केला. यावेळी ॲडव्होकेट स्वाती वाघ, स्वाती नगरकर, निर्मला चौधरी, सुजाता पंडित, जया पाटोळे आदी व्यासपीठावर उपस्थित होत्या. यावेळी विधी अधिरक्षक म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल रुपाली पठारे, रत्ना दळवी यांचा सत्कार करण्यात आला. सरकारी वकील झाल्याबद्दल सुचिता बाबर आणि मनीषा दुबे यांचा, तसेच आकाशवाणीसाठी निवड झाल्याबद्दल पल्लवी बारटक्के, सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल जमीन शेख, पास्को कायद्याअंतर्गत खटल्यांसाठी सरकारी वकील म्हणून निवड झाल्याबद्दल मनीषा केळगंद्रे आणि शिल्पा शेळके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित एकशे पन्नास महिला वकिलांना वाण देण्यात आले.
यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून मी माझ्या शब्दांना गती देते. सर्वप्रथम अनुराधा येवले मॅडम आणि त्यांच्या कुटुंबावर मागच्या वर्षी जे आघात झाले त्याबद्दल मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व वकिला मंडळीमार्फत खूप खूप आमच्याकडून आपल्याला आपल्या कुटुंबाची जी हानी झालेली आहे त्याबद्दल यातून बाहेर येण्यासाठी या विधात्यांनी शक्ती द्यावी यासाठी मनापासून प्रार्थना करते. तुम्ही या दुःखातून लवकरच बाहेर पडो आणि तुम्हाला तुमचं अगोदरचं आत्मबळ लवकरच परत मिळो अशी आज प्रार्थना करते. महिला, त्यांचे प्रश्न, त्यांच्या कथा व्यथा हा न संपणारा प्रवास. कितीही प्रतिकूल डोंगर आयुष्यामध्ये आले तरी तुम्ही ते लीलया पार करून तुमच्या कर्तृत्वाचे हिमालय उभे केलेले आहेत हे आत्ताच झालेल्या सत्कारांवरून दिसून आलं. सर्व सत्कार मूर्तींचे मी खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आयुष्य जगत असताना आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जात असतो. अशा वेळी आपला आयुष्याप्रती काय दृष्टिकोन आहे हे खूप महत्त्वाचं असतं. या ठिकाणी मी तुम्हाला मला आठवलेली एक गोष्ट शेअर करणार आहे. एक तरुण असतो आणि तो एका बागेमध्ये फिरायला जातो. त्यावेळी गुलाबाचं फूल बघून त्याला वाटतं, हे गुलाबाचं फूल तर खूपच सुंदर आहे, पण त्या काट्यांनी त्याच्या सौंदर्याचा रसभंग केलेला आहे. तो थोड्या वेळाने काय होतं, तो पुढे जातो, त्याचं आकाशाकडे लक्ष जातं. ती पौर्णिमा असते. पौर्णिमेचा चंद्र पाहून त्याच्या मनामध्ये येतं, या चंद्राचा प्रकाश किती शीतल आहे, मात्र त्याच्यावर एक काळा डाग आहे. तिथून तो थोडंसं पुढे जातो आणि रात्र झाल्यामुळे त्याला झोप लागते. सकाळी कोकिळेचे सुस्वर त्याच्या कानी पडतात, त्याला जाग येते आणि त्याचं लक्ष समोरच्या झाडाकडे जातं. त्यावेळी त्याच्या मनात विचार येतो की या कोकिळेला तर गळा सुंदर दिलेला आहे, पण हिला देवाने काही रूप दिलेलं नाही. हे त्याचे सगळे विचार त्या जगन्निर्मात्यापर्यंत पोचलेले असतात. ही सृष्टी चकित होऊन त्याच्याकडे बघते आणि त्या सृष्टीला प्रश्न पडतो, माणसाला एवढी बुद्धिमत्ता दिलेली आहे, पण फूल बघायचं सोडून तो काटे बघतोय, चंद्राचा प्रकाश बघायचं सोडून तो त्याच्यावरचा डाग बघतोय, कोकिळेच्या सुस्वर बघण्याऐवजी तो तिच्या रूपाकडे बघतोय. मग हा प्रवास हा दृष्टिकोनावर अवलंबून असतो. या ठिकाणी ही कथा अतिशय उद्बोधक आहे. आयुष्य जगताना आयुष्य जगताना आपला काय दृष्टिकोन असला पाहिजे? आपण चंद्र बघायचा का त्याच्यावरचा डाग बघायचा? आपण सुंदर उमललेली फुलं बघायची की त्याचे काटे बघायचे? आपण कोकिळेचे सुस्वर बघायचे की तिच्या रूपाकडे बघायचं? म्हणून आयुष्य जगत असताना आपल्याला आपल्या स्वतःचं आयुष्य तर सुंदर करता आलंच पाहिजे, त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती जे आहेत त्यांचं आयुष्यसुद्धा खूप सुंदर करता आलं पाहिजे. आणि आपला जन्म हा स्वतःसाठी नाही, आपला जन्म हा आपल्या समाजातील जे वंचित दुर्बल घटक आहेत, समाजामधली जी अगतिकता आहे त्याला कुठेतरी विराम मिळावा आणि सगळ्यांचं जगणं सुसह्य व्हावं यासाठी हा आपला जन्म आहे. या ठिकाणी आपल्या निर्मलाताई चौधरी त्यांच्या सामाजिक कार्यातून अनेक जणांना मदत करतात. स्वातीताई वाघ त्यांच्या नाटकांमधून छान छान संदेश देतात. आपल्या अनुराधाताई येवले त्या अनेक सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी असतात. आमच्या नगरकर मॅडम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यक्रमामधून सामाजिक प्रबोधनाचं काम करतात. कुमार मॅडम यांनी त्यांचं जगणं खूप वेगळ्या रूपाने गंधित केलेलं आहे.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना याची कल्पना असेल न असेल, पण त्यांनी त्यांच्या आयुष्याचा गंध दुसऱ्यांमध्ये वाटण्याचं खूप सकारात्मक काम केलेलं आहे. मग असे कितीतरी उदाहरणं आपल्यासमोर अस-, असतात, आपण त्यातून काय शि-, काहीतरी बोध घेतला पाहिजे. या ठिकाणी मला मंगेश पाडगावकरांची एक कविता आठवतीये. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं तुम्हीच ठरवा. सांगा, गाणं गात गायचं की कणत कुतत रडायचं हे तुम्हीच ठरवा. काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काहीच दिसत नसतं, काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काहीच दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. अंधारात कुढायचं, अंधारात कुढायचं का प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. गाणं गात जायचं की कणत कुणत जगायचं तुम्हीच ठरवा, की कणत कुढत जगायचं तुम्हीच ठरवा. आयुष्य खूप सुंदर आहे, आपण त्याला सकारात्मकतेचं बळ देऊन अजून सं-, सुंदर करू शकतो. मला या ठिकाणी अजून एक गोष्ट आठवतीये. पॉंडेचेरीला एका गुरुच्या शोधामध्ये एक व्यक्ती जातात. जाताना ते विमान प्रवास करून दिल्ली ते पॉंडेचेरी हा विमान प्रवास करून जातात. त्या गुरूंना माहिती असतं की हे महाभाग विमानाचा प्रवास करून आपल्या पॉंडेचेरीच्या आश्रमात आले आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की तिथे अरविंदजींचा आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये ते पोचतात. आणि आश्रमामध्ये पोचल्यानंतर आश्रमामध्ये खूप छान स्वच्छता असते, पण आश्रमाच्या गेट बाहेर घाणीचं आणि दुर्गंधीचं साम्राज्य असतं. मग आल्याबरोबर काळ्या कुठ्ठ अंधारात जेव्हा काहीच दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभं असतं. अंधारात कुढायचं, अंधारात कुढायचं का प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. गाणं गात जायचं की कणत कुणत जगायचं तुम्हीच ठरवा, की कणत कुढत जगायचं तुम्हीच ठरवा. आयुष्य खूप सुंदर आहे, आपण त्याला सकारात्मकतेचं बळ देऊन अजून सं-, सुंदर करू शकतो. मला या ठिकाणी अजून एक गोष्ट आठवतीये.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.